छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. मागील पाच वर्षांपूर्वी डॉक्टर अमोल कोल्हे यांनी माझ्या विरोधामध्ये आमदार चंद्रकांत पाटील यांना पाठिंबा दिला होता आणि आज बोदवड शहराच्या गांधी चौकाच्या मंचावरून सभा घेण्यात आली होती. यावेळी दादा आपली चूक सुधारण्यासाठी शिवस्वराज्य संवाद यात्रेच्या माध्यमातून आपली चूक सुधारण्यासाठी इथे आले आहात, असं शरद पवार गट महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे म्हणाल्यात. माननीय पवारसाहेब प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या आदेशामुळे अमोल कोल्हे यांनी मागच्या विधानसभेला विद्यमान आमदार यांना सहकार्य करण्यासाठी खासदार अमोल कोल्हे आलेले होते, परंतु आपल्या पक्षाचे दुर्भाग्य विद्यमान आमदार दोन दिवसात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत निघून गेले आणि नंतर शिंदेंच्या शिवसेनेच्या गटामध्ये गेले. दरम्यान मागील विधानसभेच्या वेळेस आम्ही नाथाभाऊंना पक्षामध्ये यायला आमंत्रित केलं होतं, परंतु त्यावेळेस ते देखील आले नाही. यावेळेसही प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचा मला फोन आला, खडसे साहेबांचं काय करायचं, त्यांना पक्षात घ्यायचं का नाही? तर मी पाटील साहेबांना सांगितलं त्यांचे अजून निश्चित नाही, यावर ते स्वतः निर्णय घेत येतील आणि त्यांनी निर्णय घेऊन सांगितलं मी आपल्या सोबतच आहे व बोदवड तालुक्याचा ते विकास करतील अशी आशा व्यक्त करतो, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष भैयासाहेब पाटील असं म्हणाले होते. दोन हजार एकोणीसमध्ये जी सभा व्हावी त्यासाठी धडपडत होते. त्यानंतर शरद पवारांच्या अंगावर गुलाल पडला, त्याविषयी कृतज्ञता बाळगावी ही सुद्धा भावना नसेल तर अंगावर पडलेला गुलाब क्षणभंगूर ठरल्याशिवाय राहणार नाही, असा घणाघात आमदारांचे नाव न घेता खासदार अमोल कोल्हे यांनी केलाय. महाराष्ट्रातील युवकांच्या भवितव्याचा विचार न करता महाराष्ट्रातील अनेक नामांकित कंपन्या गुजरातला हलवण्यात आल्या. चार लाख कोटी रुपयांची गुंतवणूक महाराष्ट्रातून गुजरातला केली आणि चार लाख कोटी गुंतवणुकीमुळे लाखो मराठी तरुणांच्या आता तोंडाशी आलेले रोजगार केंद्र सरकारने हिरावून घेतले. यावेळी असंही अमोल कोल्हे म्हणाले, आम्ही सकारात्मक राजकारण करू. शरदचंद्र पवार गट राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब बोदवड येथील गांधी चौकामध्ये शिवस्वराज्य संवाद यात्रेच्या माध्यमातून बोलताना म्हणाले की पक्षश्रेष्ठी जो उमेदवार मुक्ताईनगर मतदारसंघामध्ये देतील त्यांना निवडून आणायची जबाबदारी जिल्हाध्यक्ष रवींद्र भैयासाहेब आणि विनोद तराळ यांची राहील. तीस वर्षामध्ये काय विकास कामे केलीत विद्यमान आमदार यांच्या प्रश्नावर उत्तर देत खडसे म्हणाले, बोदवड तालुका मी केला, तहसील कार्यालय, पंचायत समिती, पाण्याची व्यवस्था मी केली, अशा अनेक योजना शेतकऱ्यांसाठी मी राबवल्या. अनेक कामांचा पाढा खडसे यांनी जनतेसमोर मांडला. यावेळी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे, महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणीताई खडसे, एकनाथ खडसे, जिल्हाध्यक्ष रवींद्र भैयासाहेब पाटील, विनोद तराळ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. शेतकरी, कष्टकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ते आले तर बंद, आम्ही काही बंद करणार नाही. हे व्यवस्थित पारदर्शीपणानं चालवू. यांनी जी महाराष्ट्राची लूट केली आहे ती थांबवू. महाराष्ट्रातली महागाई कमी करू. बेरोजगारीसाठी महाराष्ट्रात तरुणांच्या हाताला काम देण्यासाठी प्रचंड इन्व्हेस्टमेंट आणण्याचं काम आमच्या महाराष्ट्रात होईल आणि त्यामध्ये जळगाव जिल्ह्याला प्राधान्य देण्याचं काम देखील आमच्या महाविकास आघाडीहून उद्योग येत असताना होईल, हे वचन देखील जळगावकरांना मी या निमित्तानं देतो. वेळ बराच झालाय, तुम्हीच सहन करताय मला बराच वेळ, म्हणून मी जास्त वेळ घेणार नाही. पण खडसे साहेबांनी फोन करून वेळ वाढवलेली आहे, पण वेळ वाढलेली असली तरी जरा अति करू नये असं मला वाटतं. आणि आपलं मगाशी ठरलंय मागं ठेवूया म्हणून, त्यामुळे पुढच्या राऊंडला येल-, येताना बाकीच्या गोष्टींवर बोलू. पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या हितासाठी आपण सगळ्यांनी तुतारी हातात घ्या आणि महाराष्ट्रात या देशातल्या या अग्रगण्य राज्याला अधोगतीला लावणाऱ्यांचा बंदोबस्त करा, एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो.
की बात तो हुई थी पंद्रह लाख की, पंद्रह सौ में कैसे सिमट गई? बात तो हुई थी पंद्रह लाख की, पंद्रह सौ में कैसे सिमट गई? चुनकर आने के बाद गद्दारी के लिए तुम्हें पचास खोके और कहती हो लाडली बहना सिर्फ पंद्रह सौ में ओके. त्यामुळे हा पन्नास खोके आणि हा जो भ्रष्टाचार, ही गद्दारी आहे महाराष्ट्राला. सगळ्या गोष्टी मान्य असतात, महाराष्ट्राला गद्दारी कधी चालत नाही, महाराष्ट्राला पाठीत खंजीर खुपसलेला कधी चालत नाही. आणि या पद्धतीनं महाराष्ट्राच्या राजकारणाला ज्यांनी काळीमा फासलाय, महाराष्ट्राच्या राजकारणाला ज्यांनी बट्टा लावलाय, आणि सातत्यानं काय होतं, इथं एवढ्या मोठ्या संख्येनं तरुणाई दिसते, सातत्यानं महाराष्ट्राची भाकरी खाऊन गुजरातची चाकरी केली जाते, हे दुर्दैव आहे. एक उपमुख्यमंत्री म्हणतात महाराजांनी सुरत लुटलीच नव्हती. का म्हणत असावेत कदाचित उपमुख्यमंत्री असं की जर महाराजांनी सुरत लुटली असं उपमुख्यमंत्री म्हणाले तर दिल्लीत बसलेले त्यांचे गुजराती बॉस कदाचित डोळे वटारतील, म्हणून उपमुख्यमंत्र्यांना भीती वाटते की काय, हा प्रश्न सुटतो. आणि मग दुसरा प्रश्न उमटतो की माझ्या तरुणांना रोजगार मिळावा म्हणून सेमी कंडक्टरच्या संदर्भात चार अर्थाला आपण चांगलं म्हणतो किंवा आता रेसिंगच्या भाषेत म्हणायचं झालं तर ज्या घोड्यावर आपण खरं तर डाव लावतो तो घोडा भलत्याच तबेल्यात जायला लागला तर मग आपली चूक सुधारायला पाहिजे. इतक्या शांतपणे सांगतो, म्हणजे आमच्याकडं बैलगाडा शर्यत आहे, म्हणजे लगेच म्हणतील खासदार बैलगाडा विसरले काय.
म्हणजे आमच्याकडे जर धुरेकरी जर वाट चुकत असेल तर धुरेकरी बदलला पाहिजे आणि त्या पद्धतीनं मुक्ताईनगरचा लोकप्रतिनिधी हा तुम्ही आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्याच विचाराचा कराल अशी तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
धन्यवाद दादा.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.